मी जे सांगतो ते जर तुम्ही नाही ऐकलं तर मग हे जरी नाही काल मग दुसरा येईल, हे जरी नाही काल सरद शेवटी बा काळ बांधून नेईल, सरद शेवटी बा एका जनार्दनी आमचे काय बा जाईल. हे जरी नाही काल दुसरा येईल, हे जरी नाही काल,
हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल,
हे जरी नाही काल मग दुसरा येईल, हे जरी नाही काल,
हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल
सरद शेवटी बा काळ बांधून नेईल, सरद शेवटी बा,
सरद शेवटी बा काळ बांधून नेईल, सरद शेवटी बा.
ओ एका जनार्दनी आमचे काय बा जाईल,
एका जनार्दनी आमचे काय बा जाईल,
एका जनार्दनी
आमचे काय बा जाईल, एका जनार्दनी आमचे काय बा जाईल.
पिंगळा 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 महाद्वारी बोल बोल तो देखा पिंगळा महाद्वारी,
पिंगळा महाद्वारी बोल बोल देखा पिंगळा महाद्वारी.
नाथ बाबा सांगतात, हे जरी नाही काल मी जे सांगतो ते जर तुम्ही नाही ऐकलं तर मग हे जरी नाही काल मग दुसरा येईल, हे जरी नाही काल सरद शेवटी बा काळ बांधून नेईल, सरद शेवटी बा एका जनार्दनी आमचे काय बा जाईल. म्हणून एवढा सुंदर नरदेह प्राप्त झालाय ना, वेळ आहे तोपर्यंत देवाचं चिंतन करा. वेळ निघून गेल्यानंतर जीवनामध्ये एकच गोष्ट उरते, तिचं नाव आहे पश्चाताप, पश्चाताप आणि पश्चाताप. महाराज सांगतात, उदका माझी वह्या ठेवणी कोरड्या दाखवणे रोकड्या विश्वजना. ज्यांनी रेड्याच्या मुखातून वेद बोलवलाय, ज्यांनी निर्जीव भिंत चालवली, ज्यांनी भगवंताला जेवू घातलंय, ज्यांनी आपला गाथा पाण्यात तरंगवला, असा ज्यांचं महात्म्य त्यांच्या जीवनामध्ये, त्यांच्या त्यांच्या सोबतीमध्ये, त्यांच्या संगतीमध्ये तुमच्या आणि माझ्या जीवनाचा उद्धार होणार नाही ही शंका घेणंच चुकीचं आहे. अभंगाचं शेवटचं चरण.
निळामणे.